कसे आहात? मी रोहित, आपला मित्र आणि फायनान्शियल ॲडवायझर. मित्रांनो, तुम्हाला हे दोन कोड माहीत आहेत का? फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट असे हे कोड आहेत. भारतामध्ये आहे ना, पुरुषांचं सरासरी आयुष्य हे सेवन्टी सिक्स इयर्स असतं. जर आपण त्यामधून रिटायरमेंट एज मायनस करतोय तर सिक्स्टीन इयर्स ते रिटायरमेंट नंतर त्यांचं आयुष्य आहे. जर आपण ह्याला डेजमध्ये कन्वर्ट करतो आहे तर एक पुरुष पाच हजार आठशे चाळीस दिवस सर्वाईव्ह करतो रिटायरमेंट नंतर. तेच जर फिमेलचं सरासरी आयुष्य हे सेवन्टी एट इयर्स आहे. जर आपण रिटायरमेंट एज त्यामधून मायनस करतोय तर अठरा वर्ष ते रिटायरमेंट नंतर त्यांना आयुष्य लागतं. आपण डेजमध्ये ते कन्वर्ट करतोय तर six five seven zero days त्यांना रिटायरमेंट नंतर सर्वाईव्ह करायचं आहे, बरोबर? हे जे डेज आहेत ना, हे विदाऊट इन्कम त्यांना सर्वाईव्ह करायचं, कारण रिटायरमेंट नंतर जर आपण फायनान्शियल प्लॅनिंग केलं आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग केलं आहे तर आपला पेन्शनचा लाभ होतो. पण जर नाही केला असेल तर विदाऊट इन्कम हे त्यांना जगणं आहे. समजा एका व्यक्तीचा भविष्यामध्ये खर्च पर डे थाउजंड रुपीज आहे पुरुष व्यक्तीचा, तर त्याला त्या व्यक्तीला अठ्ठावन्न लाख चाळीस हजार कॉर्पसची गरज लागणार आहे. तेच जर महिलांसाठी पर डे भविष्यामध्ये थाउजंड रुपीज जर आपण खर्च पाहिला तर त्यावेळेस त्यांना sixty five lakh seventy thousand कॉर्पसची गरज लागणार आहे. याचा अर्थ काय, फॅमिलीमध्ये हजबंड अँड वाईफला आफ्टर रिटायरमेंट त्यांना दोघांनाही एक करोड चोवीस लाख दहा हजार कॉर्पसची गरज लागणार आहे. तर मित्रांनो, लॉंग लाईफ जगण्यासाठी तुम्ही प्रिपेअर आहात का?